सूरज फाउंडेशनचे संस्थापक प्रवीणजी लुंकड यांना क्रीडारत्न पुरस्काराने सन्मानित. सूरज फाउंडेशन ग्रुप ऑफ नवकृष्णा व्हॅली परिवारासाठी मोठा अभिमानाचा क्षण ठरला आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल माननीय श्री CP Radhakrishnan यांच्या हस्ते प्रवीणजी लुंकड यांना क्रीडारत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सन 1994पासून शैक्षणिक व क्रीडा क्षेत्रात प्रवीणजी लुंकड यांनी अतुलनीय योगदान दिले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली सूरज स्पोर्ट्स अकॅडमीने रा. म. यादव क्रीडा संकुलात उत्कृष्ट सुविधांची उभारणी केली आहे. यामध्ये 400 मीटर सिंथेटिक ट्रॅक, जलतरण तलाव, फुटबॉल व क्रिकेट मैदान, handball, basketball court, table tennis hall, badminton hall आणि वेटलिफ्टिंगच्या सुविधा यांचा समावेश आहे. Sports Authority of India centre सुरू करून त्यांनी खेळाडूंना शास्त्रशुद्ध प्रशिक्षणासाठी उत्कृष्ट वातावरण उपलब्ध करून दिले. स्मृती मानधनासारख्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या खेळाडूंच्या घडणीत त्यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. या कार्यक्रमात संस्थेच्या डायरेक्टर सौ संगीता पागनीस, उपप्राचार्य प्रशांत चव्हाण, प्राचार्य अधिकराव पवार, स्पोर्ट्स इन्चार्ज विनायक जोशी आणि इतर सदस्यांनी त्यांचे अभिनंदन केले. अशा विविध घडामोडींचा आढावा घेण्यासाठी Sangli Prahar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.